हॅलो फ्रेंड्स, माझी यूट्यूबच्या चॅनलला सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक कॅन्डलस्टिक पॅटर्न सांगणार आहे. ते अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्याचे नाव आहे डोजी कॅन्डल. तर या डोजी कॅन्डलचे विविध प्रकार देखील आहेत, पण आज आपण डोजी कॅन्डल शिकणार आहोत. तर आपण जर इंट्राडे ट्रेडर किंवा स्विंग ट्रेडर कोणत्याही प्रकारचा ट्रेडर असले तरी आपल्याला या डोजी कॅन्डलचा कसा उपयोग होतो ते आपण बघूया. आणि डोजी कॅन्डल म्हणजे काय, तर इथं चित्रामध्ये दिलेलं आहे, मी काढलेली आहे डोजी कॅन्डल, दाखवलेली आहे चित्रामध्ये. तर ही डोजी कॅन्डल अगदी बेरजेच्या चिन्हाप्रमाणे दिसते. ही बघा, बेरीजचे साईन आहे हे. तर ही कॅन्डल कशी तयार होते, तर आपल्याला माहित आहे की प्रत्येक कॅन्डलला चार प्राइस लेवल असतात, एक हाय, लो, क्लोज आणि ओपन. तर ही झाली open price, high price, low price आणि क्लोज प्राइस. तर या डोजी कॅन्डलचे एक वैशिष्ट्य असे आहे की याची ओपन प्राइस आणि क्लोज प्राइस ही सारखीच असते. Open price is equal to close price. तर आता आपण एक्झाम्पल बघूया. सपोज समजा तुमच्याकडे एखादी Stock होता, तो दोनशे रुपयाला ओपन झाला. किती रुपयाला ओपन झाला? टू हंड्रेड रुपयाला. आणि ही झाली ओपन प्राइस आणि क्लोज सुद्धा दोनशे रुपयाला झाला. तर हाय आणि लो काहीतरी गेलेला असेल, पण ओपन आणि क्लोज हा दोनशे रुपयालाच झाला. तर दिवसाच्या शेवटी चार्टवर हे एक डोजी पॅटर्न तयार झाले, open is equal to close. तर Sharemarket मध्ये बुल्स आणि बियर्स मध्ये ही नेहमी चाललेली एक लढाई असते.
तर चार्टवर डोजी तयार झाली म्हणजे बाजारात कुठलाही ट्रेंड नसल्याचे स्पष्ट होते आणि बाजार कोणत्या दिशेला जाईल याबद्दल पूर्णपणे अनिश्चितता असल्याचे दिसून येते. म्हणजे डोजी एकदा तयार झाली ना तर आपल्याला कळतं ट्रेंड कुठं जाणार आहे नेक्स्ट डे कॅन्डलला. ओके, तर आपण बघूया ट्रेडिंग व्ह्यू मध्ये चार्टवर डोजी कशी तयार होते, त्याचे एक लाईव्ह एक्झाम्पल बघूया. तर हा आहे Niftyचा फिफ्टीन मिनिटचा चार्ट. यामध्ये तुम्हाला खूप अशा साऱ्या डोजी सापडतील. हे बघा, ही एक डोजी आहे, open price is equal to close price, ही एक डोजी आहे. नंतर ही बघा, ही एक डोजी आहे, ही एक आहे मार्केटचा ट्रेंड डिसाईड करणार, कुठं जाणार मार्केट. भरपूर अशा डोजी पॅटर्न तुम्हाला दिसणार आहे. तर यामध्ये काही टाईप आहे ते आपण पुढच्या व्हिडिओला मध्ये बघूया. ओके, तर या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला कॅन्डलस्टिकचे हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.